हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की मी तुम्हाला दाखवलं आपल्या काकड्या वगैरे आता लागतात पाटून फोडून. तर त्यांना पाणी वगैरे आपण काल घातलेलं आहे आणि त्यांना लपवण्यासाठी म्हणजे माकडांपासून त्यांचं संरक्षण करण्यासाठी आपण त्यांना पिशव्यासुद्धा गुंडाळलेल्या आहेत. तर हे छोटे मोठे जुगाड असतात कोकणातले. आणि मी ऑल पण म्हणजे काकडीला जसं नाही, जसं नाचणी आहे, भात आहे, वरी आहे, यांना जसं त्याच्या म्हणजे जे काही रोपटे असतात, म्हणजेच नाचणीचे जे काही रोपटे असतात त्याच्यामध्ये बावली वगैरे तयार करून ठेवली जातात किंवा ज्या काही काचेच्या बॉटल्स वगैरे असतात किंवा पत्र्याचा डबा असेल त्याचं पण एक केलं जातं, तो एक जुगाड केला जातो. असे असंख्य जुगाड आहेत कोकणातले लोकं करतात आपली भातशेती वाचवण्यासाठी किंवा अन्य जे काही लावलं असेल. आता घरासमोर पण माकडं खूप सारे येतात, तर त्यासाठी हे छोटे मोठे जुगाड केले जातात. तर हे मी तुम्हाला काल बघितलं असेल तुम्ही. आणि आज ना पाऊस आहे बऱ्यापैकी, तर त्याच्यामुळे आज गारवा आहे. जसं आपण काल पाणी टाकलं झाडांना, म्हणजे आपल्या वेलींना थोडं पाणी गरजेचं होतं, कारण की काल ऊन पण भयानक होतं आणि आता पुढे पुढे काकडा लागत आहेत, जशी पालवी येते तशी, तर त्यांना पाणी गरजेचं आहे. तर आता आज गारठा आहे, म्हणजे आज जरा बऱ्यापैकी क्लायमेट चांगले आहे, पाऊस पण येऊन जाऊन आहे. तर आता आपण जरी दोन चार दिवस पाणी नाही टाकलं तरी ठीक आहे, पण त्याच्या पुढे जर ऊन आलंच तर आपण त्याला पाणी टाकणार आहोत. आणि आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये छान अशी कोकणातली जी आधुनिक काळापासून चालत आलेली जी काही छोटी परंपरा, छोटी म्हणण्यापेक्षा मोठीच परंपरा आहे, पण आत्ताच्या काळामध्ये त्याचं जे प्रमाण आहे ते फार कमी आहे, तर तुम्हाला ते बघायला मिळेल. आणि खूप दिवसानंतर मलासुद्धा बघायला मिळाले आहे. आम्ही लहान असताना आमच्या घरातले सगळे आजी वगैरे ते करायचं ते काम, तर आज तुम्हाला ते बघायला मिळेल. तर आज ना तुम्हाला बघायला मिळेल की गोद गोधडी, तुम्ही ऐकलं असेल की गोधडी कोकणातलं सगळ्यात फेमस असं वाक्य तुम्ही ऐकलं असेल, गोधड्या शिवणं, ते पण हाती शिवणं तुम्ही आज बघणार आहात. सो व्हिडिओ नक्की बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि कशा पद्धतीने गोधड्या शिवल्या जातात त्या पण बघा. तर आमच्या शेजारीच म्हणजे आमचे रिलेटिव्हजच आहेत, त्यांनी गोधडी शिवायला घेतली आहे. तर ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे कशा पद्धतीने गोधडी शिवली जाते. आता हाती पण शिवली जाते, पण त्याच्या आता एवढं कण हे झालं आहे, टेक्नॉलॉजी वाढल्या, तर आता मशीनवरसुद्धा गोधड्या शिवल्या जातात. जसं आपण हाती शिलाई घालतो त्या पद्धतीने मशीनवरती पण शिलाई घातली जाते. पण जी हाती हातकामाला जी मजा आहे किंवा जे दिसणं असतं, जेव्हा काही जी काही शिलाई असते ती बघण्यासारखी असते. तुम्ही हातकामावरचे तुम्ही साड्या बघितल्या असाल, म्हणजे जे हाताने शिवल्या वगैरे जातात किंवा त्याच्यावरती जी काही त्याच्यावरती काम केलं जातं साड्यांवरती, ते पण तुम्ही बघितलं असेल. त्याच पद्धतीने गोधड्या पण शिवल्या जातात, पण त्याचं जे प्रमाण आहे ते आता थोडं कमी होत आलं आहे कोकणामध्ये. म्हणजे आता आहे ज्या बायका आहेत, ज्या एजेड बायका आहेत त्या वगैरे करतात, किंवा ज्या म्हाताऱ्या वगैरे असतात त्या घरात बसून बसून गोधड्या वगैरे विणतात. हे खूप आधी खूप चालायचं, पण आत्ता ह्या घडीला थोडं त्याचं जे प्रमाण आहे ते कुठेतरी कमी झालेलं आहे. जसं पिढी पिढी पुढे पुढे जाते तसं ते कमी कमी होत चाललेलं आहे. पण आपल्याकडे आता म्हणजे आहे एखाद दुसरी लो- ज्या काही बायका आहेत त्या शिवतात, पण हे कधी शिवतात तर वर्षातनं फक्त एकदा श्रावणामध्ये वगैरे, श्रावणाच्या आधीपासून सुरुवात करतात. कसं असतं, एकदा लावणी झाली म्हणजे लावणी तुम्हाला माहितीच आहे की मोठं काम असतं शेतीचं. तर एकदा शेतीची कामं झाली की शेत कापणी कापायच्या आधी जो काही पिरियड असतो तो काम म्हणजे काम असतं, त्या कामामध्ये कसं होऊन जातं त्याच्यामध्ये. तर तेव्हा बायका वगैरे घरीच असतात, तर त्याच्यामध्ये ही कामं करतात, घरातलं सगळं आटपून ही कामं करतात. तर तुम्ही नक्की बघा. आणि हे बाकीच्या महिन्यांमध्ये वगैरे कधीच केलं जात नाही, हे श्रावणामध्ये वगैरे केलं जातं, कारण की बायका घरी असतात, कामं नसतात, एवढी शेतीची कामं नसतात. जसं नोव्हेंबर डिसेंबर चालू होतं त्या पद्धतीने मग भात शेती वगैरे चालू होते, त्याच्या आधी ही सगळी कामं करतात. तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हीसुद्धा गोधडी हातची शिवू शकता. तर बघा कशा पद्धतीने गोधडी शिवली आहे ती पण बघा. दोन्ही आहे दाखवले तुम्हाला, जी हाती शिवली आहे ती पण नुकतंच काम चालू झालं होतं म्हणून चला तुम्हाला म्हटलं चला चांगला कंटेंट आहे तुमच्यासाठी आणावा. आणि दुसरी म्हणजे जी मशीनवरती शिवलेली आहे ती पण बघा. तर बघा, नक्की आवडेल तुम्हाला. तर चला दाखवते.
तर इथे तुम्ही बघू शकताय की एकदम हाती विणलेले आहे, म्हणजे स्टार्ट केली म्हणजे कालपासून आमच्या शेजारचे म्हणजे आमच्या ह्याच्यातलेच आहेत, तर त्यांनी ना इथे कालपासून गोधडी शिवायला घेतलं आहे. आणि ना अजूनही म्हणजे कोकणामध्ये म्हणजे आजही गोधड्या शिवल्या जातात. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी बघा सुरुवात झालेली आहे. सो ही ज्या लाईनी दिसतात ना, तर ह्या आपल्या जो काही नॉर्मल धागा मिळतो गोंडा, तर त्याच्याने हे विणल्या जातात. आणि अजून खूप बाकी आहे, कारण की आतमध्ये पूर्ण असं पूर्ण चौकोन चौकोन असतात, मग आतमध्ये अशा मारल्या जातात. हे बघा इथून काम चालू आहे. तर अशा पद्धतीने आजही गोधड्या शिवल्या जातात. आणि गोधड्यांची खासियत आहे ना, सो आधीची जी काही लोकं असायची ना, खूप म्हणजे बायका गोधड्या शिवायच्या, एक एक दोन दोन दिवसाला गोधड्या शिवून व्हायच्या, कारण की एका गोधडीवरती दोन बायका बसून म्हणजे त्या गोधड्या शिवल्या जायच्या. तर इथे धागा बघा कोणता वापरलेला आहे. आता तर काय माहिती आहे का, गोधड्या मशीनवरती पण शिवल्या जातात, पण हाती ज्या शिवणाऱ्या गोधड्या आणि मशीनवरती याच्यामध्ये फार फरक आहे. आणि हे ना आता रेअर बघायला मिळतं. सो बघा मस्तपैकी शिवायला स्टार्ट झाले. आणि ह्याच्या आतमध्ये ना साड्या वगैरे टाकल्या जातात, किंवा तुमच्याकडे जे काही मटेरियल असेल ते आतमध्ये टाकल्या जातात. तुमच्याकडे नऊवारी साड्या असेल तर नऊवारी साडी टाकली जाते. तर ही आहे सहावारी साडी आणि छान आहे कलर आणि मस्तपैकी शिवलेले आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता, तर इथे हे का लावलं आहे पॅच, तर इथे थोडं फाटली होती. आणि कसं असतं कोकणामध्ये उंदीर वगैरे खूप असतात, तर कपडे वगैरे चावतात. तर त्याच्यानंतर ना ते जो काही भाग असतो म्हणजे फाटलेला, त्याच्यावरती ना हे असं लावलं जातं, रप्पू केलं जातं थोडक्यात. आणि त्याच्यावरती हा पॅच असा लावलेला आहे बघा, आणि त्याच्यावरून ह्या गोधडे शिवलेले आहे. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने छानपैकी बघा मस्तपैकी गोधडी शिवून होणार आहे. आणि ना कसं असतं माहिती आहे का, एकदा लावणी झाली ना की लावणी झाल्यानंतर ना लोकांना कामं नसतात घरी, म्हणजे जे मोठं काम असतं कोकणा म्हणजे शेतीचं ते झालेलं असतं, त्याच्यानंतर खूप वेळ असतो श्रावणापर्यंत. तर त्याच्यामध्ये ना गोधड्या वगैरे शिवल्या जातात ह्या सीझनमध्ये वगैरे. तर आता बघा ह्यांनी एक मस्तपैकी गोधडी गोधडी शिवली आहे, म्हणजे अजून झाली नाही आहे पूर्ण, पण स्टार्ट आहे बघा. तर सगळ्या लाईन कशा मस्तपैकी हाती विणलेली आहे. तर अशी पूर्ण आतपर्यंत पूर्ण हे म्हणजे शिवून शिवून होणार आहे. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे का, समजा तर हा जरी दोरा नाही वापरला ना तरी तुमच्याकडे जो कोणताही रीळ असेल ना त्याच्याने तुम्ही वापरू शकता. सो हे हा पण रीळ वापरू शकतात. तर याला ना सुई पण बघा केवढी जाड लागते, बारीक सुई अजिबात चालत नाही, कारण की कसं आतमध्ये आपण कापड वगैरे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या वगैरे टाकतो, त्याच्यामुळे चांगले आतून टोचलं पाहिजे, त्याच्यामुळे ना अशा जाड्या सुई वापराव्या लागतात. आणि तुमच्याकडे जर ह्या प्रकारचा जर धागा असेल तर तुम्ही तो पण वापरू शकता, पण शक्यतो हाच वापरला जातो. जर संपला वगैरे असेल सुताची गुंडी वगैरे तर हे नॉर्मल असे प्रकार रीळ मिळतात तर ते पण वापरले जातात. तर अशा पद्धतीने छान अशी मस्तपैकी गोधडी शिवून होईल. सो बघा मस्तपैकी बघा खालून पण. तर अजूनही ना आमच्याकडे जसा काही बायकांना वेळ मिळतो त्या ह्याच्यामध्ये गोधड्या शिवल्या जातात आणि अजूनही गोधड्या वापरल्या जातात कोकणामध्ये, खाली अंथरायला वगैरे, अंगावर वगैरे घ्यायला. कारण की अं बाकीच्या जे काही आपण अंगावरती चादर वगैरे घेतो त्यापेक्षा ह्या गोधडीमध्ये जी ऊब असते ती खूप भारीच असते आणि ते आपल्यासाठी हवी हवीशी असते. त्याच्यामुळे ह्या गोधड्या अशा छानपैकी शिवल्या जातात. घाटावर अजूनही गोधड्या लोकं वापरतात, घरी शिवल्या जातात. पण कोकणामध्ये आधी खूप म्हणजे सर्रास चालत यायचं, पण आता थोडंफार कमी झालं हे प्रमाण. तर बघू शकता छानपैकी. आणि आता कसं जी आधी एकदम एजड लोकं होती, जी अजूनही आहेत त्या काळातील, पण आता ते थोडं प्रमाण कमी झालं आहे एजवरून वगैरे, पण आता कुठे कुठे असं आहे. सो आमच्या साईडलाच ह्यांनी बघा मस्तपैकी गोधडी शिवायला घेतली आहे. आणि बघा कलर पण मस्त आहे साडीचा. आणि हे असं उंदराने चावलं होतं म्हणून इथे असे पॅच लावलेले आहेत. सो याला रप्पू पण तुम्ही म्हणू शकता. तर अशा पद्धतीने छानपैकी हाती विणलेली आहे, म्हणजे सुरू झालेली आहे गोधडी शिवायला. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर बघा एकटीच आहे, सो एकटीने एवढं हे सगळं केलं आहे. बघा जेवढा काही वेळ मिळेल त्या वेळेतून हे केलं जातं. हे अधीमधी कधीच कुठल्या सीझनला म्हणजे फक्त ह्या सीझनला केलं जातं, कारण की कामं कमी असतात आणि कामं कमी असल्यावर घरचा आटपल्यावरती हे असं गोधड्या शिवल्या जातात. आपली क भात कापणी वगैरे व्हायच्या आधी म्हणजे श्रावणामध्ये वगैरे ही कामं चालू होतात. आणि मस्तपैकी गोधडी ही एक ह्या जरी एक दिवसात पण होऊ शकते ही गोधडी शिवून, जसा वेळ मिळेल तसा. तर ह्या दिवसांमध्ये ह्या अशा गोधड्या मस्तपैकी शिवल्या जातात. सो बघू शकता तुम्ही मस्तपैकी एकदम हाती विणलेली आहे, हे बघा, आणि एकदम मऊ मऊ. आणि ह्याच्या आतमध्ये सगळ्या साड्या वगैरे टाकलेल्या आहेत. तुमच्याकडे जे काही असेल ना ते तुम्ही टाकू शकता आतमध्ये, पातळ असं. सो बघा किती मस्त वाटतंय ना, एकदम हाती विणलेली आहे.
सो चला, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल मला माहिती आहे, कारण की हे असे म्हणजे ज्या गोष्टी थोड्या अशा संपण्यावरती आलेल्या आहेत ना त्या दाखवण्यात मजा असते. तर ही पण कोकणातील छान आहे, म्हणजे अजूनही आजही गोधड्या शिवल्या जातात. तर बघू शकता तुम्ही, बाकीच्या सीझनमध्ये नाही, फक्त ह्या दोन एक दोन महिन्यामध्ये श्रावणामध्ये वगैरे शिवल्या जातात, कारण की लोकं घरी असतात, काम एवढं नसतं, त्याच्यामुळे गोधड्या वगैरे शिवणं हे म्हणजे त्यांचं काम असतं, त्याच्यामध्ये ह्या गोधड्या शिवल्या जातात. तर तुम्हाला मी एक अजून एक गोधडी दाखवते शिवलेली, जी मशीनवर शिवली ती. तर इथे बघू शकताय तुम्ही, ह्या ज्या आहेत ना, हे बघा, हिची शिलाई तुम्हाला बघायला मिळेल बघा. तर ह्या ना ही जी शिलाई बघा, हाती शिलाई, ही हाती शिलाई आहे आणि ही जी आहे ना ती आपल्या मशीनवरती घातलेली शिलाई आहे. सो मशीनवरती पण आता गोधड्या शिवल्या जातात, पण ज्या हाती शिवणाऱ्या ज्या गोधड्या आहेत ना त्याच्यात खरी मजा आहे. म्हणजे ह्याच्यात पण आहेच, पण हाती कसं पहिल्यापासून लोकं हाती पण शिवतात त्याच्यामुळे, आणि पटकन होतात ह्याच्यापेक्षा. म्हणजे हे पण ह्याच्यावर शिवतो ना मशीनीवरती, त्यापेक्षा ह्याच्यामध्ये पण लवकर होतात शिवून, पण छान वाटते ही पण. सो हे बघा, हे कशा मस्तपैकी मशीनवरती मशीनवरती काय तर एक तर आपलं काम जे असतं ते लवकर फास्ट होतं आणि मेन म्हणजे वेळ वाचतो, आणि ह्याला थोडा वेळ लागतो, कारण की कसं घराच्या का कामातून आपल्याला हे सगळं करायचं असतं त्याच्यामुळे. तर बघा, ही अशी शिवलेली आहे मशीनवरती, तर ही मशीनवरची आहे आणि ही हाती शिवलेली आहे, म्हणजे आता चालू केलेली आहे हाती शिवलेली.
तर चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत आणि नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला आता आपण थांबूया. तर चला बाय बाय.